येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. <coughs> ॲडव्हर्टाइजमेंटचा आता येणार मोठा जात लाट. ओके, आता म्हणजे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे तुमच्या विद्यार्थ्यांसाठी की फॉर्म किती भरू ॲक्च्युली आणि कोणते कोणते भरू. ओके, तर ते कालपासून सुरू झाली आहे. तुमची टाउन प्लॅनिंगची ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. सेकंड अपडेट तुमच्यासाठी RRB JEचं Official Notification आलेलं आहे. 7934 जागा इंजिनिअरिंगच्या या ठिकाणी टोटल आलेल्या आहे. रिजन वाईज या सगळ्या वॅकन्सीज इव्हनली डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहे. ओके, मल्टिपल रिजन्स आहे, तुम्हाला ज्या रिजनमधून फॉर्म भरायचा आहे तुम्ही त्या रिजनमधून फॉर्म भरू शकता. ओके, आपल्या महाराष्ट्रासाठी जो रिजन आपण दिलेला आहे that is Mumbai region आपल्याकडे आलेला आहे. ओके, आणि जागा देखील महाराष्ट्रासाठी खूप मोठ्या संख्येने जागा या ठिकाणी आहे. जवळपास एक 500 म्हणजे जवळपास 1300 जागा आहे तशा पकडल्या टोटल, तर टोटल जागा 1300 आहे. या टोटल 1300 जागांपैकी ओके सगळ्यात इम्प्रेसिव्ह गोष्ट जी आपल्या इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, 428 जागा सिव्हिल इंजिनिअरिंगच्या या ठिकाणी मुंबई रिजन म्हणजे महाराष्ट्रासाठी आपल्याला देण्यात आलेल्या आहे. Okay, RRB JE is very similar to SSC JE, पण SSC JEचा जो काही पॅटर्न असतो, जो काही एक्झाम ते घेतात तेवढी टफ लेवलची असते, बट RRB JEची एक्झाम तेवढी टफ नसते. ओके, त्या लेवलची ते टफनेस त्याच्यामध्ये नसते. सिलेबस जे सांगतात त्या सिलेबसवरती क्वेश्चन फ्रेम असतात. जो सिलेबस असतो, जो एलिजिबिलिटी क्रायटेरिया असतो, त्याच एलिजिबिलिटी क्रायटेरियानुसार पेपर पॅटर्न सेट केला जातो, पेपरची डिफिकल्टी लेवल सेट केल्या जाते. तर संपूर्ण डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट RRB JEची आलेली आहे. शैक्षणिक पात्रता, परीक्षा पद्धती, वेतन म्हणजे आपला पगार पाणी आणि वयोमर्यादा या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये चेक करणार आहोत. ओके, चला सगळ्यात पहिलं फॉर्म कधीपासून स्टार्ट होणार, तर TPA चे फॉर्म ज्या दिवसाला सुरुवात होते त्याच दिवसाला RRB JEचे देखील फॉर्म प्रोसेस स्टार्ट होणार. 30 जुलैपासून तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करू शकता RRB JEच्या ऑफिशियल वेबसाईटवरती, ज्याचे लिंक्स वगैरे आपल्या telegram channel वरती तुम्हाला मिळून जाणार. ओके, तर किती 30 जुलैपासून तुमचे फॉर्म असणार आहे. आणि जशी TPA ची लास्ट डेट आहे टाउन प्लॅनिंग असिस्टंटची, ओके 29 ऑगस्टपर्यंत ओके तुम्ही फॉर्म वगैरे सगळ्या प्रोसेस फिल करू शकता. एक महिन्याचा कालावधी तुम्हाला संपूर्ण देण्यात आलेला आहे. 30 जुलैपासून तर 30 ऑगस्टपर्यंत तुमची फॉर्म प्रोसेस स्टार्ट होणार, म्हणजे फॉर्म स्टार्ट होणे आणि फॉर्म एंड डेट जे आहे ते या दोन डेटमध्ये तुम्हाला दिलेली आहे. ओके, बाकी सगळे सांगितलं CEN, तुम्हाला जाहिरात पण सांगितली होती मी, काय नंबर आहे तुमचा CEN 032024 हा तुमचा ॲडव्हर्टाइजमेंट नंबर या ठिकाणी असणार आहे. ऑफिशियल वेबसाईट जर तुम्ही RRB Mumbai rrb.gov.in वर चेक केलं तर तुम्हाला सगळं दिसून येणार. ओके, आता बघूया आपल्यासाठी कोणतं इम्पॉर्टंट आहे. ज्युनियर इंजिनियर सगळ्यात आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. ओके, लेवल 6 हे तुमची पे स्केल असणार आहे त्या ठिकाणी. ओके, पे स्केल किती तुम्हाला 6 दिले आहे. वेतन जे तुमचं सांगितलं स्टार्टिंग सॅलरी 35,400 हे तुमचा नेट सॅलरी या ठिकाणी असणार आहे. जे की तुम्ही ग्रॉस सॅलरी जर तुम्ही या ठिकाणी कन्सिडर केलं जवळपास 60 ते 62 हजार पर्यंत तुमची ग्रॉस सॅलरी या ठिकाणी जाणार आहे. वयोमर्यादा तुम्हाला काय दिले, मिनिमम 18 वर्षे आणि मॅक्सिमम 36 वर्षे तुमची या ठिकाणी वयोमर्यादा असणार आहे. आणि त्यामध्ये देखील एज रिलेशन क्रायटेरिया लागू आहे, म्हणजे जवळपास 4 वर्षाचा एज रिलेशन क्रायटेरिया या ठिकाणी देण्यात आला आहे. म्हणजे 18 पासून आता 4 प्लस जर तुम्ही केले तर 40 वर्षाच्या पर्यंत मॅक्सिमम एज तुमचं असणार आहे 40. ओके, तसं 36 आहे, पण एज रिलेशन जर तुम्ही पकडलं तर 4 वर्षाचं एज रिलेशन आणखी या ठिकाणी देण्यात आलं आहे. टोटल जागा 7934 तुम्हाला सांगण्यात आलेल्या होत्या, हे ऑलरेडी आपण बघितलेलं होतं मागच्या याच्यामध्ये. आता पुढे आणखी काय म्हणायचं आहे, ओके, फीज. ओके, माझी विनंती आहे की ज्या आपल्या स्टेटमध्ये ज्या काही एक्झाम घेतात ना, हे TPAच्या घेतात, WCDच्या घेतात, WRDच्या घेतात. ओके, आपली एक्झाम फी किती आहे रे बाबू? आपली एक्झाम फी 1000 रुपये आहे. किती आहे? 1000. आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी 900 रुपये. ओके, स्टेटमध्ये हा कार्यक्रम आहे, स्टेटच्या स्टेटमध्ये स्टेटच्या पोट्ट्याचा पेपर घेऊन हे एक्झाम फी आपल्याला भरावं लागते. हे सेंट्रलचं आहे, पुरा भारतातले पोट्टे फॉर्म भरणार आहे RRBचे, पूर्ण भारतातले पुरं मल्टिपल अँड टास्क आहे, मल्टिपल सेंटर आहे, मल्टिपल रिजन आहे, तरी एक्झाम फी थोडे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. चांगल्या प्रकारे पेपर घेऊन एकही पेपर फुटी प्रकरण, ओके, कॉपी प्रकरण, हे ना ते प्रकरण RRB आजपर्यंत बघायला भेटलं नाही. ज्या डेटला सांगते त्याच डेटला आपले कार्यक्रम करते, ज्या डेटला सांगते त्याच डेटला आपले एक्झाम देखील घेत असतात. जॉईनिंग लेटर सुद्धा लवकरात लवकर RRB JEचेच येतात. ओके, आता लक्षात घ्या, एवढे आपले स्टेटचे कार्यक्रम आहे. यांचं म्हणणं काय पहा. ओके, ज्या कोणत्या तुमच्या ओपन कॅटेगरी असतील, ओपन आणि OBC category, open category आणि OBC category यांच्यासाठी एक्झाम फी 500 रुपये, एक्झाम फी 500 रुपये. CBT 1 तुम्ही फॉर्म भरणार ना तर 500 रुपये फी. पहिला पेपर जर तुम्ही दिला, CBT 1 तुम्ही दिला, पोरग पास हो की पोरग फेल हो, CBT 1 paper जर त्यांनी अटेम्प्ट केला तर 400 रुपये लगेच त्याचे वापस देखील त्याला रिफंड करण्यात येणार आहे. CBT 1 open category, OBC. Reserve category जर आणखी कोणती असेल, SC, ST, NTD, NTB, NTC या सगळ्या कॅटेगरी, दिव्यांग वगैरे सगळे, हँडिकॅप वगैरे सगळे झाले, त्यांच्यासाठी एक्झाम फी आहे ते 250 रुपये. आणि या पोरांनी जर CBT 1चा पेपर अटेंड केला म्हणजे पेपर दिला तर पूर्णच्या पूर्ण 250 रुपये तुम्हाला रिफंड करण्यात येतील. पेपर झाला की तुम्हाला लगेच डिस्पॅच घ्या, पोट्टे पैसा आपला वापस घ्या, लागले असेल तर लागा, नसेल लागले तर पुढचा फॉर्म भरा, काय तुमचं तर असे कार्यक्रम आहे. आपल्याकडं एवढे पैसे बी घेते, पोट पास हो, पोट पास घेत तर तेव्हा होईल ना जेव्हा पेपर होईल. पैसे घेऊन बी पेपर नाही घेऊन राहिले. ओके, मस्त साठवून ठेवलाय पैसा, मग त्याच्यावर मस्त कार्यक्रम सुरू आहे त्याचा इंटरेस्ट गिंटरेस्टचा. आमच्याच जवळ ठेवता, आमच्या आमच्या माझ्या असं मत आहे STI काय करायला पाहिजे, फक्त फॉर्म भरा आणि ज्यावेळेस आम्ही आमची एक्झाम घेईन ना त्यावेळेस आम्हाला तुम्ही 1000 रुपये पे करा. कराय बा, आता 7 दिवसात मी पेपर घेणार आहे आम्ही, आता तुम्ही पैसे घ्या, असे तरी कार्यक्रम करा. ओके, पैसे तर मार घेऊन टाकले 4-4 एक्झामचे, एकही एक्झाम अजून घेतलेली नाही. याच्याबद्दलचा पुरा कार्यक्रम आपण करणार आहे. याच्या एक्झाम फीजचा कार्यक्रम ऑपरेशनच करायचा, याच्या एक्झाम फीजचं थोडंसं केल्याशिवाय राहणार नाही. पुढं काय म्हणते बघू आपण. आता तुमचा पेपर पॅटर्न काय असणार लक्षात घ्या. CBT 1, CBT 1 मध्ये तुम्हाला सांगितलंय CBT 1 is totally non technical, याच्यामध्ये टेक्निकल तुमचं काहीच नाहीये. ओके, गणित 30 प्रश्न 30 मार्क. ओके, त्याच्यानंतर सामान्य बुद्धिमत्ता म्हणजे आपलं रिझनिंग आणि ॲप्टिट्यूड 25 प्रश्न 25 मार्क. सामान्य चेतना ओके 15 प्रश्न 15 मार्क. सामान्य विज्ञान म्हणजे जनरल अवेअरनेस हे GK, okay, सामान्य विज्ञान 30 प्रश्न 30 मार्क. टोटल 100 प्रश्न आणि टोटल 100 मार्क. पहिला CBT 1 जो तुमचा राहील तो 100 मार्काचा राहील आणि 100 प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला 90 मिनिटे वेळ दिलाय. किती? 90 मिनिटाचा वेळ फक्त तुमच्या ठिकाणी असणार आहे. 90 मिनिटामध्ये तुम्हाला हा पेपर सॉल्व्ह करायचा आहे, म्हणजे 1.5 आवर CBT 1 साठी. ओके, जवळपास जर तुम्ही टेंटेटिव्ह कट ऑफ पकडला तर जास्त काही कट ऑफ वगैरे याचा नसतो. 100 पैकी ऑलमोस्टली जवळपास 55, 56, 57 असा कट ऑफ लागत असतो RRB JEचा. ओके, आणि यावेळेस वॅकन्सी मागच्या टाइमपेक्षा 2018-17 पेक्षा डबल आहे, डबल आहे डायरेक्ट. ओके, तर त्याने 50% मार्क तुम्हाला घ्यायचं CBT 1ला क्वालिफाय करण्यासाठी. CBT 1 हे फक्त क्वालिफाईंग नेचरचं आहे, फक्त क्वालिफाईंग. RRB JE interview नसतो, फक्त CBT 1 आणि CBT 2. एकदा CBT 1 जर पूर्ण दिला तर CBT 2 इतका इझी असतो technical, that is very easy. CBT 1ला फक्त 50% टार्गेट तुम्हाला ठेवायचं आहे, तेवढे मार्क तुम्हाला घेऊन यायचे. मग आता येते आपला कार्यक्रम CBT 2 वरती. ओके, आता CBT 2 मध्ये परत तुमचं असणार आहे 50 प्रश्न परत तुमचे राहील नॉन टेक्निकलचे आणि 100 प्रश्न तुमचे राहील that is technical. Totally टेक्निकलचे 100 question आणि नॉन टेक्निकल 50. RRB JE मध्ये एक मात्र नक्की आहे की तुम्हाला नेहमी नॉन टेक्निकल वरती तुमचा पॉईंट, ओके, तुमचा फोकस नॉन टेक्निकल थोडा जास्त प्रायर तुम्हाला ठेवायचा आहे, जरी टेक्निकल पोस्ट असली तरी. ओके, परत त्याच्यामध्ये बघा, परत जनरल अवेअरनेस 15 प्रश्न 15 मार्क. ओके, त्याच्यानंतर भौतिक रसायन विज्ञान म्हणजे याच्यामध्ये जनरल सायन्स तुमचं येतं 15 प्रश्न 15 मार्क. ओके, कम्प्युटरचं थोडं बेसिक नॉलेज, ओके, त्याला आपण MSCIT चे कोर्सेस वगैरे म्हणतो, त्याचे काही प्रश्न असतात 10 प्रश्न 10 मार्क. त्याच्यानंतर पर्यावरण एन्व्हायरमेंटल स्टडीज, एन्व्हायरमेंटल स्टडीजचे 10 प्रश्न 10 मार्क. आणि तांत्रिक म्हणजे आपलं technical in civil engineering, okay, 100 प्रश्न 100 मार्क. जो कोणता हा तुमचा टेक्निकलचा सिलेबस असतो हा टोटली ओरिजिन केला असतो डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंगचा. जो काही डिप्लोमाचा सिलेबस तुमचा असणार आहे तोच तुमचा CBT 2 मध्ये तुमचा टेक्निकलचा सिलेबस असणार आहे. CBT 1 qualify करा, CBT 2 मध्ये तुम्ही चांगला स्कोअर जर केला तुम्ही डायरेक्टली RRB JE मध्ये, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डमध्ये, मोठ्या सेंट्रल गव्हर्नमेंटची सगळ्यात मोठी जी बॉडी आहे कुठल्याही आपल्या टेक्निकल डिपार्टमेंटची एक्झिक्युशनची, ते RRB आहे. ओके, प्रमोशन क्रायटेरिया एकदम फास्ट होतो. आता त्यांनी तसे सिनियर सेक्शन इंजिनियर जे आहे SSEच्या एक्झाम RRB JEने घेणं बंद केलं आहे. त्यांनी सांगितलं आहे आमच्याकडे जे लोक RRB JEमध्ये सिव्हिलमध्ये इंजिनियर बनणार आहे, JE बनणार आहे, आम्ही त्यांनाच पुढे जाऊन SSE बनवणार आहे. आम्ही त्यासाठी डिपार्टमेंटल कोणतीही एक्झाम घेणार नाही किंवा कुठलीही रिक्रुटमेंट आम्ही घेणार नाही, आम्ही यांनाच प्रमोशन देऊ आणि SSE बनवू. इतकी मोठी अपॉर्च्युनिटी विद्यार्थी मित्रांनो तुमच्या जवळपर्यंत आलेली आहे. आणि पेपर पॅटर्न फार इझी आहे, सिलेबस एवढा मोठा नाही आहे ऑलरेडी. ओके, फक्त तुम्हाला काय करायचं आहे, फोकस करायचं थोडं नॉन टेक्निकलला. टेक्निकल तुम्ही वाटल्यास पूर्णपणे माझ्यावरती सोडून द्या, आपण सगळे टेक्निकल करून घेऊ. ओके, आता पुढे बघू. आता तुम्ही मग कोणते विद्यार्थी RRB JE form भरू शकतात, कुठले विद्यार्थी RRB JE form भरू शकतात? तर RRB JEच्या सिम्पल सांगतो मला. ओके, त्यांनी सांगितलंय 3 इयर्स डिप्लोमा, 3 वर्षाचा तुमचा डिप्लोमा. ओके, आता परत परत हा टॉपिक विचारायचा नाही, एकदा सांगतो कोणते पोरं एलिजिबल आहे. 3 वर्षाचा डिप्लोमा, 10वी नंतर जर तुम्ही डिप्लोमा केला असेल किंवा डिप्लोमापेक्षा जे कोणतं हायर एज्युकेशन तुम्ही केलं आहे, डिप्लोमा नंतर जे कोणतं हायर एज्युकेशन तुम्ही केलेलं असेल, आता डिप्लोमा नंतरचं एज्युकेशन काय, डिग्री. ओके, याचा अर्थ काय, तुम्ही civil engineering, mechanical engineering, electrical engineering याच्यामध्ये डिप्लोमा करा किंवा डिग्री करा, 10वी प्लस डिप्लोमा, 12वी प्लस डिप्लोमा, 10वी प्लस डिप्लोमा प्लस डिग्री, 12वी प्लस डिग्री, तुमच्या जवळ जर डिप्लोमा सर्टिफिकेट आहे ते 2 वर्षाचं असो का 3 वर्षाचं, तुम्ही एलिजिबल आहे. डिप्लोमा पाहिजे पण. ओके, डिग्री असेल, डिप्लोमा नाही आहे, डिग्री आहे. ओके, तर डिग्रीचे विद्यार्थी देखील एलिजिबल आहे. पण एक मात्र नक्की का फायनल इयर वगैरे असा कुठलाही याच्यामध्ये काही रोल नाही. तुमच्याकडे काही ना काही एक गोष्ट कंप्लीट असायला पाहिजे, एक तर डिप्लोमा नाही तर डिग्री. हे सगळे विद्यार्थी RRB JE साठी एलिजिबल असणार आहे. किमान वयोमर्यादा मिनिमम 18 वर्षे तुम्ही असायला पाहिजे आणि मॅक्सिमम 40 वर्षापर्यंतचे विद्यार्थी हे सगळे या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. ओके, फॉर्मची फीस तर नसल्यासारखीच आहे. ओके, तुमचा रिफंडच येणार CBT 1 तुम्ही दिल्यानंतर. तर मॅक्सिमम विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायचे आहे आणि चांगल्या प्रकारे या प्रोसेसला तुम्हाला हे जायचं आहे. ओके, RRB JE ही खूप मोठी बॉडी आहे, लक्षात घ्या, खूप मोठी. याच्यामध्ये लागणं, याच्यामध्ये RRB JE मध्ये ऑफिसर बनणं, JE बनणं, परत तिथून 5-6 वर्षानंतर चांगल्या प्रकारे काम करून डायरेक्ट सिनियर सेक्शन इंजिनियर बनणं, ज्याच्या अंडरमध्ये एक पूर्ण RRBची एक बॉडी असते त्याच्या कंट्रोलमध्ये, एक पूर्ण स्टेशन, ओके, मोठ्या सिटीतले मोठे मोठे स्टेशन त्याच्या कंट्रोलमध्ये असतात. ओके, तो सिनियर सेक्शन इंजिनियर आहे. ओके, ज्याच्याकडे एक पूर्ण बॉडी आहे, एक पूर्ण सर्कल ज्याच्या अंडरमध्ये काम करतो सिनियर सेक्शन. तुम्ही जर JE बनले तर तुमच्याकडे लगेच पुढच्या 5 वर्षामध्ये तुमचं पूर्ण फ्युचर चेंज करण्यासारखी एक अपॉर्च्युनिटी आहे, that is RRB JE. Senior section इंजिनियरची वेगळी रिक्रुटमेंट घेतली जात नाही, लक्षात घ्या. ओके, त्यांनी सांगितलं, याच्या आधी घेतली जात होती, 2012मध्ये देखील SSE senior section इंजिनियरची जाहिरात आलेली होती. ओके, त्याच्यानंतर हे त्यांनी सांगितलं आहे RRB JEची कुठलीच रिक्रुटमेंट आता घेणार नाही. RRB railway recruitment board काय करणार, फक्त junior engineer civil, junior engineer mechanical आणि ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल यांच्या वॅकन्सी घेणार.
ओके, आणि त्याच्यामधून त्यांना प्रमोशन देणार. त्याच्यात पण एक मोठी गोष्ट आहे, RRB Mumbai जे आहे, आपलं रिजन जे आहे RRB मुंबईचं, याच्यामध्ये टोटल वॅकन्सी जे आहे सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, आणखी ते लिपिक वगैरे जे कोणते सगळे असेल, जे कोणत्या सगळ्या पोस्टच्या टोटल जागा 1300 आहे. विचार करा. आणि त्यापैकी JE सिव्हिलच्या जागा त्यांना पाहिजे 428. विचार करा एवढ्या मोस्टली. आणि एका महाराष्ट्रासाठी 428 जागा म्हणजे इनफ आहे. अबे आपल्या TPA मध्ये 261 जागा आहे फक्त महाराष्ट्रासाठी. RRB जेने महाराष्ट्राले फक्त 400-450 जागा दिल्या. घ्या, काय करायचंय करा. कोणते लोक फॉर्म भरतील मुंबईला? फक्त महाराष्ट्रातील लोक. ऑपॉर्च्युनिटी फार बेस्ट आहे. ओके, एक्झाम पॅटर्न एकदम सिम्पल आहे. नॉन टेक्निकलमध्ये तुम्हाला 50% स्कोअर जरी केला तुम्ही क्वालिफाईंग आहे. RRB JE CBT 2साठी तुम्हाला तयार राहायचं आहे. पुढे पाहू आपण CBT 2चा सिलेबस तुम्हाला काय सांगतोय. ओके, टेक्निकलचा syllabus engineering mechanics, building construction, building material, आणि त्याच्यामध्ये पण त्यांनी असं खूप स्पेसिफाईड केलेला सिलेबस आहे. आता जसं की लक्षात घ्या, बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमध्ये तुम्हाला काय पुरं बिल्डिंग कन्स्ट्रक्शन वाचायचं आहे का नाही, फक्त डिप्लोमा लेवलचा, म्हणजे काय बिल्डिंगचे कंपोनंट, सबस्ट्रक्चर, सुपरस्ट्रक्चर वाचा, टाईप ऑफ स्ट्रक्चर कोणते कोणते असतात, लोड बेरिंग आणि फ्रेम आणि कंपोजिट स्ट्रक्चर, बस झाला बिल्डिंग कन्स्ट्रक्शन कंप्लीट झाला. काही त्याच्यानंतर जास्त वाचायची गरज नाही. इतका डिफाईन सिलेबस जर कोणी दिला असेल तर विचार करा, आपण जर तेवढा सिलेबस वाचला, सिलेबसच्या बाहेरचा आजपर्यंत RRBच्या इतिहासात कधी प्रश्न विचारला नाही. आता तुम्ही पाहून घ्या RRB previous year question, okay, नाही विचारलाय, लक्षात घ्या. ओके, तर इतका डिफाईन. आणि काय बघा, जसं बिल्डिंग मटेरियलमध्ये काय विचारायचं आहे ते मटेरियल, मॅसनरीचे material, stone masonry, brick masonry, mortar, timber वाचा म्हणते, मिसलेनियस मटेरियल म्हणजे ग्लास वगैरे वाचा, अल्युमिनियम वाचा, स्टील वाचा, आयरन वाचा, PVC वाचा, संपला. त्याच्यानंतर काही वाचायची गरज नाही, एवढंच वाचा म्हणते. ओके, डायरेक्टली सांगितलं. ओके, त्याच्यानंतर आता याच्यात पहा, बिल्डिंग मटेरियलमध्ये त्यांनी सिमेंट मेन्शन केलाय का? सिमेंट बिलकुल मेन्शन केला नाही, म्हणजे सिमेंट वाचायची गरजच नाही. ओके, अशा प्रकारची गोष्ट आहे. Construction of superstructure, building finishes, floor, building maintenance, हा सगळ्या बिल्डिंग कन्स्ट्रक्शन आणि मटेरियलचा सिलेबस त्यांनी वेगवेगळ्या डिफाईन करून दिलेला आहे. वेगवेगळ्या, ज्या पोराचं बिल्डिंग मटेरियल कन्स्ट्रक्शन स्ट्रॉंग असेल ना डिप्लोमाचं, त्यांना CBT 2ची अर्धी शर्यत इथं जिंकली. 40 प्रश्न त्याचे आहेत 100 पैकी, किती 40% क्वेश्चन बिल्डिंग मटेरियल कन्स्ट्रक्शनचे असतात. पुढचा सिलेबस बघा परत, building drawing, concrete technology, surveying. Okay, सर्वेइंगचा अभ्यास आता पूर्ण. मग आता एक एक सब्जेक्टचे वेगवेगळे सिलेबस त्यांनी दिले, वेगवेगळे content. Computer aided design, CAD दिलाय, geo technical engineering, hydraulics, irrigation engineering, mechanics of structure, okay, theory of structure, हे सगळे स्ट्रक्चर लागलं, design of concrete, design of steel, transportation engineering. आता हे सगळे जे असे सब्जेक्ट आहे, हे सगळे सब्जेक्ट तुम्हाला कुठे होते? तुमच्या डिप्लोमा लेवलवरती हे सगळ्या सब्जेक्टचा अभ्यास तुम्ही केलेला आहे. डिप्लोमा लेवलवरती हे सगळे सब्जेक्ट तुम्ही बघितलेले आहे. ओके, फक्त एक सब्जेक्ट जर सोडला आपण, that is CAD. CAD हा सब्जेक्ट मात्र मी डिप्लोमाला शिकत नव्हते, आता मे बी आला असेल तर माहिती नाही, पण CAD हे सॉफ्टवेअर आहे. तर सॉफ्टवेअरचा एक पॅरामीटर त्यांना टाकायचा असतो, कारण की RRB JE मध्ये जे पोरं असतात, काही मुली लागतात, काही मुलं लागतात, तर मुलींना सहसा ऑफिस वर्क त्या ठिकाणी दिलं जातं. ओके, JE म्हणून त्यांना कॅड वगैरे डिपार्टमेंट, सॉफ्टवेअर डिपार्टमेंटमध्ये त्यांना टाकलं जातं. पोट्टेले उठरा बी पोट्टे तुम्ही, ओके, फील्डवर. ओके, सो that is हा थोडा डिफरन्स या ठिकाणी असतो, म्हणून कॅड सिलेबसमध्ये मेन्शन केलेला असतो अशा प्रकारे. त्यानंतर हायवे इंजिनिअरिंग, ट्रान्सपोर्टेशन वेगळं, हायवे वेगळं, environmental engineering, advance construction techniques and equipment, जसं की आपलं टोटल स्टेशन वगैरे असतात, फायबर मॅट्रिक्स असतात, ट्रिमिक्स कॉन्क्रीट असतं. ओके, तर हे जे काही ॲडव्हान्स मटेरियल ज्याच्यावरती आता सहसा तुम्ही जर बघितलं कोणत्याही एक्झाम द्या, ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीवरती आता क्वेश्चन विचारण्याचा भरपूर प्रयत्न होत आहे. ओके, तर हे सगळं तुम्हाला कुठे असणार आहे तुमच्या RRB JE देखील estimation, costing, contracts and account, असे 24 सब्जेक्ट तुम्हाला टोटल त्यांनी दिलेले आहे. किती? 24 सब्जेक्ट सिव्हिल इंजिनिअरिंगचे त्या ठिकाणी आहे. बेसिक आहे एकदम, आणि डिप्लोमा लेवलचा सगळा सिलेबस या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेला आहे. डिप्लोमा लेवलचा सगळा सिलेबस या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही टोटल वॅकन्सी चेक केल्या तर वेगवेगळे RRB JE देखील असेल, सिव्हिलच्या जरी वॅकन्सी असेल, ओके, तर पी वे और ब्रिज वर्क असेल, सिव्हिल वर्क असेल, म्हणजे ज्युनियर इंजिनिअरचेच मल्टिपल डिझाईन ड्रॉइंग अँड याच्यावरती costing, okay, design drawing and परत कॉस्टिंग, वर्क्स अँड रिसर्च म्हणजे असे वेगवेगळे. आता बघा सिव्हिल कारखाना म्हणजे फॅक्टरीजमध्ये वगैरे ज्युनियर इंजिनियर सिव्हिलचे एवढे डिपार्टमेंट आहे RRB JEला. ओके, यापैकी कोणतेही डिपार्टमेंट तुम्हाला भेटू शकते जर तुम्ही क्वालिफाय केला पेपर. ओके, RRB JEला तुम्ही कट ऑफ क्वालिफाय केला, जे डिपार्टमेंट तुमच्या कॅटेगरी वाईज, तुमच्या मार्क वाईज हे सगळे डिपार्टमेंट तुम्हाला भेटत असतात. आणि टोटल ज्या जागा आहे प्रत्येक डिपार्टमेंटला, ओके, RRB JE मध्येच प्रत्येक वॅकन्सीला प्रत्येक डिपार्टमेंटला जागा आहे 141 आला आहे, 38 38 म्हणजे जवळपास आहे, जवळपास जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं 428 जागा तुम्हाला या ठिकाणी महाराष्ट्राला मुंबईला देण्यात आलेल्या आहे. ओके, महाराष्ट्राच्या डिपार्टमेंटमध्ये 261 जागा निघते TPLA, आणि या ठिकाणी केंद्रात फक्त महाराष्ट्राला 428 जागा आहे. व्हेरी बेस्ट अपॉर्च्युनिटी या ठिकाणी आलेली आहे चांगल्या प्रकारे, आणि स्कोपसुद्धा आणि जे आपण त्याला म्हणतो की क्रेडिटसुद्धा RRB JEचं फार मोठं आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे, केंद्राचे कर्मचारी म्हणून तुम्ही काम करण्याची अपॉर्च्युनिटी, केंद्राचे ऑफिसर म्हणून, सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफिसर म्हणून तुम्ही काम करू शकता, ते अपॉर्च्युनिटी तुमच्यापर्यंत आलेली आहे. तर अशा प्रकारे पूर्ण RRB JEची ॲडव्हर्टाइजमेंट होती. ओके, लक्षात घ्या, आता RRB JE साठी तुम्हाला कुठलाही स्पेशल कोर्स वगैरे लावण्याची काही गरज नाही. ओके, कारण की RRB JEचं काय बनेल, फक्त बॅनर क्रिएटिव्ह बनते. ओके, ते बनवेल आणि आमच्याकडे RRB JEची बॅच आहे, शिकवत काहीच नाही RRB JEचं. ओके, काही काही पुस्तकवाले तर असे आहे, काही काही क्लासेसवाले तुम्हाला सांगतो. ओके, आता TPची जाहिरात आली ना, 2 दिवसा पहिले त्याच्याकडे TPचं पुस्तक नव्हतं, जशी काल जाहिरात आली TPचं पुस्तक, फक्त काय बदलते, कव्हर बदलते, लक्षात घ्या, कव्हर बदलून बाकी तोच ओल्ड कंटेंट तुम्हाला विकला जाते. अशा फालतू फ्रॉडमध्ये तुम्ही फसू नका. आता माझ्याकडे 2 पोरं आले होते, एका मुलीचे मामा आले होते आणि एक पोराचा स्वतःचा मला फोन आला. ओके, माझे नाव सांगून काही ठिकाणी ऍडमिशन घेतल्या जात आहे.
ओके, माझं नाव सांगून की आमच्याकडे श्याम सर शिकवतात. मी तुम्हाला परत एकदा सांगतो, अशा फ्रॉड गोष्टींमध्ये तुम्ही फसू नका. मी कुठल्याही क्लासमध्ये नाही, मी फक्त the infinity अकॅडमीला शिकवतो, बाकी कुठल्या क्लासला शिकवत नाही. जर तुम्हाला आणखी ॲश्युरन्स करायचं आहे तर याच नंबरवरती कॉल करून तुम्ही ॲडमिशन करा. 8686349494 हा आमच्या काउन्सिलरचा नंबर आहे आणि याच ठिकाणी मी काम करतो. बाकी कुठे कोणी जरी सांगत असेल तरी मी तिथे शिकवत नाही, याचं भान ठेवा. ओके, आणि कुठल्याही फ्रॉडमध्ये फसू नका. तर तुम्हाला कोणतीही सेपरेट बॅच लावण्याची गरज पडणार नाही RRB JEची. जर तुम्ही आपली 1 ऑगस्टपासून जे TPAची आणि ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंट जी आपली बॅच ऑलरेडी स्टार्ट झालेली आहे, ओके, एक 2 दिवस आधी आपण हे सुद्धा बॅच जॉईन केलेली आहे ऑल डायरेक्ट रिक्रुटमेंटची. ही जर बॅच तुम्ही जॉईन केली तर RRB JEची सेपरेट बॅच तुम्हाला लावण्याची गरज पडणार नाही. याच्यामध्ये आपलं टेक्निकल पण होणार आहे आणि नॉन टेक्निकल पण होणार आहे. सेम ॲज it is RRB JEचा syllabus म्हणजे डिप्लोमाचा आणि तो सिलेबस आहे तुमचा कोणाचा डायरेक्ट रिक्रुटमेंटचा देखील आहे, तर वेगळी बॅच लावण्याची गरज पडणार नाही. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांना RRB JEची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी ही बॅच प्रेफर करेल मी. पूर्ण सिलेबस RRB JEच्या याच्यामध्ये कव्हर केल्या जातील. ऑनलाईन Offline Batch आहे. तसंच TPAची ॲडव्हर्टाइजमेंट काल आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना TPAची ऑफलाईन ऑनलाईन बॅच करायची आहे ही बॅच थोडी सेपरेट आहे, कारण की TPAचा सिलेबस थोडा सेपरेट आहे. ओके, आज आणि उद्यापर्यंत आपण मेगा डिस्काउंट देतोय. ओके, TPA बॅचला. तसंच आज आणि उद्या RRB JEच्या बॅचला सुद्धा आपण मेगा डिस्काउंट देऊ. ओके, मेगा डिस्काउंट असेल आज आणि उद्यापर्यंत. पुणे, नाशिक, नागपूरला आपल्याच ब्रांचेस आहे, पुणे ऑफलाईन आणि ऑनलाईन. तर ज्याही विद्यार्थ्यांना TPA, RRB JE किंवा ADR batch join करायचे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. काय अडचण असल्यास या नंबरवरती कॉल करा. परत मी सांगतो, कुठल्याही फ्रॉडमध्ये फसू नका. मी फक्त the infinity engineering अकॅडमीला शिकवतो. बाकी या नावाशी संलग्न जे कोणत्या अकॅडमी असेल त्या जर सांगत असेल की श्याम सर आमच्याकडे आहे, तर मी तशा कुठल्याही अकॅडमीला नाही. ओके, म्हणून फ्रॉडमध्ये फसू नका. ओके, 2 पोरांचे आता पेमेंट गेलेलं आहे आणि पेमेंट रिफंड होत नाही आणि ते करत नाहीच, मला माहिती आहे. ओके, म्हणून अशा कुठल्याही याच्यामध्ये फसू नका. ॲश्युरन्स घ्यायचं असेल तर मला एकदा तुम्ही मेसेज करू शकता या नंबरला की सर तुम्ही या अकॅडमीला आहे का. ओके, 787821951804. ओके, तशा प्रकारे RRB JEची ॲडव्हर्टाइजमेंट होती. पुढचा कार्यक्रम आज मी जातोय PMCमध्ये, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनला, ज्या पेंडिंग एक्झाम तुमच्या आहे त्यासाठी बद्दल निवेदन देण्यासाठी. आणि 15 दिवसामध्ये मी देखील तयारी दाखवली आहे. जर हे ॲडव्हर्टाइजमेंट आले नाही बाकीच्या, ओके, तर रस्त्यावर उतरण्याचं काम आणि जे काही करता येईल चांगल्या प्रकारे तुमच्या विद्यार्थ्यांसाठी, त्यासाठी मी सक्षम आहे आणि तयार आहे. तुम्ही फक्त अभ्यासावरती लक्ष ठेवा आणि अभ्यास करा. बाकी काय करायचं ते मी माझ्यावरती तुम्ही सोडा. Thank you so much, bye bye, take care. Yes, negative marking त्या ठिकाणी असणार आहे. येस, the हे नाव लक्षात नक्की.